हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण खमंग फोडणीची इडली बनवणार आहोत, ते पण रव्यापासून अगदी दहा मिनिटांमध्ये. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला तेवढी स्वादिष्ट लागते. याला जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही आणि मऊ लुसलुशीत आणि भरपूर अशी चांगली जाळी पडते. हे पहा, तुम्हाला इथे मी एक तोडून दाखवते, अजिबात घशात दाटल्यासारखी वाटत नाही. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी इथे रवा घ्यायचा आहे. तर जाड बारीक कोणताही तुम्ही इथे रवा वापरू शकतात. आता आपल्याला या रव्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे. तर अर्धी वाटी दही टाकल्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर लागेल तसं थोडं थोडं करून पाणी टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अगोदर अर्धा पेला पाणी टाकून घेऊ आणि आणखीन बाकीचं राहिलेलं सुद्धा सर्व टाकून घेतले. एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी बरोबर लागणार आहे. आता दही रवा चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये दह्याच्या अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही, चांगलं व्यवस्थित मॅश होईपर्यंत हे मिक्स करायचे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण फोडणी करेपर्यंत, पुढची तयारी करेपर्यंत याला रेस्ट देऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे इडली पात्राला तेल लावून घेणार आहोत. तर ही सर्व पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची, म्हणजे आपल्याला नंतर इडली पटकन स्टीम करण्यासाठी ठेवता येते. तर चला लगेच आता तडका करूया. तर कढईमध्ये फोडणीपुरतं अगदी एक पळी तेल टाकायचे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली फुटली तर फोडणीची इडली खमंग खाण्यासाठी लागते. आता याच्यामध्ये एक ते दीड चमचा मी उडीद डाळ टाकून घेतली. हवं असेल तर तुम्ही इथे चणा डाळसुद्धा टाकू शकता, दोन्ही डाळी वापरल्या तरीसुद्धा चालेल. आणि दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून त्यासुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता हा तडका थोडा वेळ आपण परतवून घेतला, गॅस बंद करून घ्यायचा. डाळ चांगली लालसर झालेली आहे. आता आपण हा तडका थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इडली स्टीमरमध्ये पाणी ठेवून घ्यायचे, त्यामध्ये लिंबाचा तुकडा टाकायचा, म्हणजे इडलीचं भांडं खराब होत नाही, काळं पडत नाही. तोपर्यंत रवासुद्धा चांगला मुरलेला आहे, तर ते पाहू शकतात. अगोदर आपण मिक्स पाणी केलं तर त्यावेळेस खूप हे मिश्रण ओलसर होतं. आत्ता रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी चार पाच पानं कढीपत्त्याची कापून टाकलेली आहेत. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जो तडका आपण करून घेतला आहे तो थंड झालेला आहे तो सुद्धा सर्व याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्यासुद्धा ॲड करू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे.
तर आपण सर्व भाज्या टाकूनसुद्धा याच्या अगोदर इडली बनवलेली आहे, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक मी या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तीसुद्धा रेसिपी बनवू शकता. सेम अशीच आहे, फक्त याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकायच्या. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेतलेत. आता सगळ्यात शेवटी आपल्याला इथे छोटा एक चमचा इनो टाकून घ्यायचे. तुम्ही हवं तर पाव चमचा याच्यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. इनोवरती एक चमचाभर पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इनो लगेचच ॲक्टिवेट होतोय. तर ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची. तर इनो व्यवस्थित चांगला मिक्स केला की लगेच हे मिश्रण इडली पात्रात भरून लगेच स्टीम करण्यासाठी ठेवायचं. त्यामुळेच अगोदरच इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचं. आता आपण इडली पात्रामध्ये एक एक चमचा एवढं मिश्रण टाकून घेऊयात. खूप गच्च भरायचं नाही, कारण इडली स्टीम झाली की परत ती फुगून वरती येते. त्यामुळे एक एक पळी एवढं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने दोन्ही इडली पात्रामध्ये आपण सर्व मिश्रण भरून घेतले. पाण्याला चांगली उकळी आलेली असावी आणि मगच इडली पात्रामध्ये इडली स्टीम करण्यासाठी ठेवायचे. झाकण लावून घेऊयात आणि दहा मिनिट किंवा बारा मिनिट ही इडली चांगली स्टीम करून घ्यायची. दहा मिनिटांमध्ये तशी तरी ही इडली पटकन शिजली जाते. तुम्हाला ओलसर वाटली तर आणखीन दोन चार मिनटं शिजवून घ्या. तर इथे आता गॅस बंद करून घेतले. बरोबर बारा मिनिट झालेले आहेत. आता आपण इडलीचे पात्र याच्यामधून काढून घेऊयात. तर पाहू शकतात मस्त इडल्या फुगलेल्या आहेत आणि एकदम भन्नाट असे शिजलेले आहेत. ओलसर चिकट चिवट नाही आहेत हे पहा. तर आता थोड्या वेळ थंड झाल्या की आपण या इडल्या काढून घेऊयात. तर सहजच निघतात, अजिबात इडली पात्राला हे मिश्रण चिटकत नाही. हे पहा किती भारी झालेले आहेत आणि छान फुगलेले आहेत आणि फोडणी दिल्यामुळे खाण्यासाठी तर अप्रतिम लागते. आता बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या आपण काढून घेऊयात. चमचा एखादा टोकदार चमचा घ्यायचा, त्याने किंवा चाकूने काढायचा किंवा हाताने जर अशा सहज ओढल्या ना तरीसुद्धा बोटाने लगेच अशा ओढून घेतल्या की निघतात त्या. तर मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली फोडणीची इडली बनलेली आहे. तर राहिलेल्या सुद्धा सर्व आपण अशाच या इडल्या काढून घेऊयात. आणि व्यवस्थित इडली स्टीम झाली, हाताला अजिबात ओलसर चिकट लागत नाही आणि इडली पात्राला सुद्धा अजिबात हे मिश्रण चिकटलेले नाही आहे. एकदम क्लीन अशा या इडल्या निघल्या जातात. तुम्हाला मी बाकीच्या सुद्धा काढून दाखवते. हे पहा किती इझिली या इडल्या निघतात. त्यामुळेच इडली स्टीम करताना पाणीला चांगली उकळी आलेली असावी, म्हणजे काय होतं की इडलीला पटकन हीट मिळते आणि इडली शिजण्याची जी प्रक्रिया असते ना ती पटकन होते, त्यामुळे इडल्या चांगल्या बनतात. तर बाकीच्या सुद्धा सर्व राहिलेल्या इडल्या आपण अशाच काढून घेऊयात.
तर सर्व इडल्या इथे मी आता काढून घेते. तर तुम्ही अशा इडल्या बनवल्या नसतील ना तर करून पहा. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता पटकन तयार होतो. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकतात. अधेमध्ये मुलांना संध्याकाळच्या वेळेस भूक लागते त्यावेळेससुद्धा तुम्ही चार पाच वाजता हा नाश्ता म्हणून त्यांना खायला देऊ शकतात. अगदी हेल्दी असं आहे. बाहेरचं काहीतरी देण्यापेक्षा तुम्ही घरातच असं त्यांना हेल्दी बनवून दिलं तर ते सुद्धा आवडीने खातील आणि रोज रोज त्यांना तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो. त्यामुळे वेगवेगळे पदार्थ जर सोपे सोपे असे ट्राय केले तर सर्वांनाच खूप आवडतात. तर अशा पद्धतीने आपण झटपट फोडणीची इडली बनवून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ पाहायला मिळते तुम्हाला. आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. Bye bye.